नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की स्वामी म्हणतात की जो व्यक्ती ज्या क्षणापासून चांगलं आणि वाईट, सत्य आणि असत्य या गोष्टीची पारतता करून जर आपण व्यक्ती ओळखायला लागला तर त्या दिवशी नक्कीच त्याला सुद्धा समाज आपल्यापासून वेगळं करण्याचा प्रयत्न करत असतो. जसं की आपण समोरच्या व्यक्तीच्या अपेक्षा पूर्ण करत राहिलो की लोक आपल्याला चांगला माणूस असं म्हणतात, आणि जर आपण एखाद्या क्षणामध्ये पुढच्या व्यक्तीने जर वाईट वागले असेल आणि त्याला जर आपण वाईट आहोत असं सांगून त्याचं समर्थन न करता त्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करू, त्यावेळी मात्र हा संपूर्ण समाज आपल्याला वाईट ठरवायला लागत असतो. समोरच्या व्यक्तीला आवडेल पटेल असं जोपर्यंत आपण वागत राहिलो की आपण चांगला माणूस, मग यात आपल्या स्वतःच्या भावनाचा चुराडा जरी झाला तरी चालेल, परंतु पुढचा व्यक्ती दिसेल त्याची जर आपण तारीफ करत असो, त्याची स्तुती करत असो, खरे आणि खोटे काही असले तरी जर ते न जाणून घेता आपण फक्त एखाद्या व्यक्तीला त्याचं सौंदर्य, त्याचा पैसा आणि त्याची पद प्रतिष्ठा पाहून जर चांगला आहे असं सांगत असो तर तो मग आपल्यासाठी देवच होऊन जाईल. परंतु स्वामी सांगतात की बाळांनो, कधीही अशा मोहामध्ये पडू नका की ज्या ठिकाणी तुम्हाला आपल्या मनातील चांगुलपणा दूर सोडून एखाद्या व्यक्तीला चांगले वाटावे यासाठी जर तुम्ही स्वतःला बदलत असेल आणि जर पुढच्या व्यक्तीच्या सुखासाठी आपण वाईट कृत्यही करत असाल तर त्याचा सर्व दोष हा तुमचा आहे. कारण इथे हिशोब हा सर्व कर्माचा होतो. तुमच्याजवळ कोण आहे, तुम्ही काय कमवलं, किती पैसा कमवला, किती माणसं कमवली यावरती तुम्हाला कुठल्याही कर्मानुसार कुठेही मुभा मिळत नाही. त्यामुळे जीवनामध्ये वागत असताना नेहमी आपला व्यक्तिमत्वाचा विचार करूनच वागायला हवे. जेव्हा कधी देवाच्या समोर तुम्ही जात असता त्यावेळेस तुम्हाला शर्मेने मान खाली घालावी लागणार नाही किंवा आपण देवाच्या डोळ्यात डोळे घालून बोलू शकणार नाही असं वर्तन आपलं ठेवू नये. कारण इथे सर्व काही न्यायासाठी समान आहे. देवापुढे कुठलाही व्यक्ती गरीब, श्रीमंत, मोठा, बारीक असा कुठलाही देव भेदभाव करत नाही. सर्व समाज, सर्व लोक हे देवासाठी सारखेच आहेत. मग आपण प्रत्येक वेळी वेगवेगळ्या व्यक्तीसोबत वेगवेगळे वागण्याचा जर प्रयत्न करत असो तर नक्कीच तुमच्यामध्ये असणारा जो चांगुलपणा आहे तो दबला जाईल.
आणि तुम्ही स्वतःचं मन मारून स्वतःच्या भावना किंवा स्वतःच्या मनाचा विचार न करता इतरांच्या मनासारखे वागत राहिलात तर तुमच्यामधला माणूसपण हे जिवंत राहणार नाही आणि तुमचं रूप हे नक्कीच बदलून जात असतं. त्यामुळे आपण चांगले नाही तर एखाद्या व्यक्तीला विरोध केला तरी चालेल, एखादी गोष्ट नाही स्वीकारली तरी चालेल, लगेचच त्या व्यक्तीला वाईट किंवा चुकीचं समजून टाळायला नको. कुणाचं काम ऐकलं नाही, कुणाला काही करून दिले नाही तर आपण चांगले होत नाही. परंतु जर आपल्यासोबत एखादा व्यक्ती चांगलं वागत आहे म्हणजे तो चुकीच्या मार्गाने न येता आपल्यासाठी सुखासमाधानाने वागत असेल तर आपण सुद्धा त्यासाठी चांगलाच मार्ग निवडायला हवा. पण जर तोच व्यक्ती आपल्यासोबत मनामध्ये कटकारस्थान ठेवून आपल्या मनामध्ये एखाद्याबद्दल जर द्वेष भरत असेल किंवा आपल्या मनामध्ये आणि आपल्या जवळच्या नात्यामध्ये जर तो एखादा भंभ्रम संभ्रम पोहोचण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या व्यक्तीपासून नक्कीच दूर जा, कारण ती व्यक्ती कधीही तुमची असत नाही. एखाद्या व्यक्तीला नकार दिला तरी ती वाईट वाटले आणि तुमच्यापासून दूर गेली तरी चालेल, पण मान खाली घालून जगावं लागेल. एखाद्या व्यक्तीच्या समोर जाताना तुम्हाला न पटणाऱ्या गोष्टी, न आवडणाऱ्या गोष्टी जर तुम्हाला मधून पाठिंबा देत नसतील तर नक्की समजून जा की या गोष्टी चुकीच्या आहेत. समाजाच्या रूढी प्रवाहाविरुद्ध आपल्या मनाला वाटतं पटतं म्हणून आपण वागत असलो, काही निर्णय ठरवले असतील तर काही वेगळे असू शकतात, परंतु नेहमी चांगल्या व्यक्तीच्या सोबत राहा, कारण जो व्यक्ती चांगल्या व्यक्तीत राहत असतो, चांगल्या वातावरणात राहण्याचा प्रयत्न करतो, त्या व्यक्तीचं संपूर्ण आयुष्य बदलून जातं. त्या व्यक्तीसोबतच संपूर्ण त्याच्या परिवारावर सुद्धा त्याचा चांगला आणि वाईट परिणाम घडत असतो. समोरच्या व्यक्तीच्या अपेक्षानुसार चांगला माणूस असण्याचा अवाजवी अपेक्षा या कधीच संपत नाहीत. त्यामुळे कुणी चांगलं म्हणावं, कुणी आपलंसं करावं म्हणून कोणासोबतही चांगलं बनण्याचा प्रयत्न करण्यापेक्षा आपण स्वतःला चांगलं कसं वाटू, तसंच आपण चांगले होण्याचा कसा प्रयत्न करायचा हे आपण ठरवायला हवे. कारण चांगलं हे तोपर्यंतच आहे जोपर्यंत तुम्ही पुढच्याच्या उपयोगाला जाता किंवा पुढच्याला तुमच्याकडून काहीतरी मिळत असतं तोपर्यंतच आपण चांगलं बनतो. आपल्याविषयी कोण काय बोलेल यावर आपलं नियंत्रण कधीच नाही, पण आपल्याला नकारात्मक नकोय, नकारात्मक व्यक्ती नकोय हे मात्र आपल्या मनामध्ये कायम करायला हवं आणि तुम्हाला तिथेच थांबायला हवं ज्या ठिकाणून वाईट नकारात्मक शक्ती तुमच्याकडे येणार आहे. जिथे तुम्हाला किंमत नाही किंवा जिथे फक्त तुमचा कामापुरता उपयोग केला जातो त्या ठिकाणी मनुष्यानं चुकून सुद्धा थांबायचं नसतं. आनंदी वाटेल अशा ठिकाणी स्वतःला गुंतवायचं आणि बाकीच्यांना जमेल तसं आयुष्यातून आपल्याला वाईट क्षण आपल्या मनातून, आपल्या अंतःकरणातून आपल्याला आपोआप काढून टाकायचे आहेत. आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचं असतं ते म्हणजे समाधान, आनंद आणि शांतता.
अपेक्षा, सुख दुःख, मानापमान, शारीरिक दुखणे, नफा तोटा या तर अविरत चालणाऱ्या गोष्टी आहेत आणि त्या कोणात्याही मनुष्याला कधीच चुकत नाहीत. पण जसं आहे तसं स्वीकारत गेलं की मनाला शांतता मिळत जाते. मग चांगल्या आणि वाईट दोन्ही काळात स्वतःला स्थिर ठेवून आनंदी आपण राहायला शिकतो. आपल्याला आनंदी राहायला जमत असतं. जीवनात खूप सुख आनंद नसला तरी चालेल, पण दिवसाच्या शेवटी मन मात्र शांत, समाधानी आणि जीवनाला जगण्याचा अर्थ देणारं असायला हवं. ज्यावेळी आपण कष्ट करून येतो, दिवसभर समाजामध्ये वावरून घरी येत असतो, त्यावेळेस आपल्याला आपल्या दिवसभराच्या कामाचा कुठलाही ताण येता कामा नये किंवा आपण दिवसामध्ये एखादं कार्य असं करू नये की त्याचा आपल्याला आपल्या झोपेवरती सुद्धा परिणाम होईल. कारण जर आपण जीवनामध्ये एखादं वाईट कार्य केलं असेल, एखादी चुकीची घटना केली असेल, तर ती लपवण्यासाठी आपल्याला सुद्धा अविरात प्रयत्न करावं लागतं. तसेच आपल्याला ती गोष्ट इतरांपासून दूर ठेवण्यासाठी स्वतःला सुद्धा काही गोष्टीमध्ये खोट्यामध्ये दडवावं लागतं. आणि तुम्ही जितकं खोट्यामध्ये गुंतत जाल तितकं तुमचं आयुष्यसुद्धा गुंतागुंतीचं होत जातं आणि तुमच्यामधला चांगुलपणा, तुमच्यामध्ये असणारं दैवत्वाचे गुण या खोटेपणामध्ये पूर्णपणे रुजून जातात आणि तुमचं स्वतःचं जे अस्तित्व आहे ते नष्ट व्हायला वेळसुद्धा लागत नाही. जे आहे ते आनंदाने स्वीकार करा. जीवनात सुख समाधाने जगत राहा. आयुष्य खूप सुंदर आहे आणि आयुष्य ही देवाने दिलेली एकच संधी आहे. त्यावरती तुम्हाला कसा हक्क गाजवायचा आणि ते आयुष्य कसं आनंदाने जगायचं हे तुमच्या हातात आहे. कधीही सुख दुःख, नफा तोटा, आपला वाईट या गोष्टीचा मतभेद करत बसू नका. कारण या जीवनातील एका क्षणावर सुद्धा आपला अधिकार नाही, तर आपल्या जीवनात कोण परका आणि कोण आपला, सर्व काही आपलेच आहेत मानला तर, नाही तर सर्व काही परकेच आहेत. जीवनाचा मुख्य हेतू, जीवनाचं मुख्य ध्येय कायम करा आणि सर्वस्व देवाच्या चरणी अर्पण करून देवाच्या चरणावरती आपल्या आयुष्यातील सुख दुःख समर्पित करून आयुष्य जगत राहा. बाकी सर्व देवाच्या हाती आहे. देव तुमच्या जीवनात कधीही दुःख देणारच नाही आणि आलेच तर तुमच्या अगोदर देव ते दुःख दूर करेल. फक्त तुम्ही देवाला आपलंसं करा, देवापासून दूर जाण्याचा प्रयत्न करू नका. ज्या दिवशी तुम्ही वाईट गोष्टीचा आधार घ्याल त्या दिवशी न म्हणता देव तुम्हाला त्यांच्या चरणापासून वेगळी जागा करून देत असतो. आपलं आयुष्य आनंदाने जगत राहा. धन्यवाद.